सरकारी रुग्णालयांमध्ये उपचार योग्य प्रकारे मिळत नाहीत अशी सार्वत्रिक तक्रार असली तरी ठाणे सिव्हिल रुग्णालय मात्र याला अपवाद ठरत आहे. गरजू रुग्णांना महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि धर्मादाय रुग्णालय योजना अंतर्गत मोफत आणि गुणवत्तापूर्ण उपचार मिळवून देण्यात ठाणे सिव्हिल हॉस्पिटल मानवता धर्म पाळत आहे. सिव्हिल रुग्णालयात दररोज साधारणतः सहाशे ते सातशे रुग्ण उपचारासाठी येत असून काहींवर लहान मोठ्या शस्त्रक्रिया आणि उपचार नियमितपणे पार पाडले जात आहेत. रुग्णालयात काही सुविधा उपलब्ध नसल्यास अशा गरजूंना रुग्णांना तातडीनं दुसऱ्या रुग्णालयात पाठवण्याची कार्यपद्धती सिव्हिल रुग्णालयात यशस्वीपणे राबवली जात आहे. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीत जिल्हा रुग्णालय ठाणे येथून सुमारे पन्नास गरजू रुग्णांना मोफत उपचार मिळवून देण्यात आले. रुग्णालयात उपचार शक्य नसलेल्या जटिल प्रकरणांमध्ये संबंधित रुग्णांना महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना तसंच धर्मादाय रुग्णालय योजनेअंतर्गत खाजगी रुग्णालयांमध्ये दाखल करून त्यांच्यावर चांगले उपचार करण्यात आले आहेत.
करून घेतो. एकमेव उद्दिष्ट हा आहे की जे गरीब गरजू रुग्ण आहे, जे पैसे नाही खर्च करू शकत किंवा इव्हन श्रीमंत असतील तरी काही इश्यू नाही, परंतु जे ज्यांना गरज आहे शस्त्रक्रिया किंवा ऑपरेशन, ट्रीटमेंट वगैरेची, त्यांना मदत करणं हा एकमेव उद्देश आहे. त्यासाठी आमची अख्ख्या ठिवी सिव्हिलची टीम, आमचे डॉक्टर असतील, नर्सेस असतील, ते हेल्प करायला तत्पर असतात आणि आम्ही मदत करतो. आतापर्यंत कितीतरी पेशंट आम्ही ह्या दृष्टीने ह्या याच्यामध्ये आम्ही त्यांना बाहेर, आमच्याकडे जे शक्य सर्जरी होत नाही किंवा जे ट्रीटमेंट होत नाही ते आम्ही बाहेर करून दिलेले आहेत आणि खरोखर त्या दृष्टीने, त्या अँगलने आम्हाला त्याचा खरोखर समाधान वाटतो आहे. आणि हा जो कार्य हा खूप चांगला आहे, जे आपण लोकांना मदतीचं काम जे करतो आहे. मी लोकांना एकच याद्वारे विनंती करेल, आव्हान करेल की तुमच्याकडे जे रुग्ण आहेत तुम्ही हताश होऊ नका कृपया. वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, चॅरिटी हॉस्पिटल्स आहेत, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना असतील, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, आयुष्यमान भव असेल किंवा काही ट्रस्ट आहेत आपल्याकडे, सिद्धिविनायक ट्रस्ट असतील किंवा मग सा शिर्डीवाले साईबाबा ट्रस्ट आहे, अशा बऱ्याचशा ट्रस्टकडनंही काही पैसे आपल्याला मिळू शकतात, आपण ऑपरेशन करू शकतो. या लोकांना लक्षात ठेवा, जे अशक्य काही गोष्टी आहेत त्यांनी जर आम्हालाही अप्रोच केलं तर आम्ही त्यांना नक्कीच मदत करू. धन्यवाद.